I been very lucky आणि अ, मला असं वाटतं की प्रत्येकाला असे पेरेंट्स मिळावेत अ, जसे मला मिळाले, की त्यांनी लहानपणापासून, म्हणजे या क्षेत्रात जायचंय म्हणून सपोर्ट केला असं नाही, त्यांनी मला ना लहानपणापासूनच, we have always had the liberty to choose.
हं.
म्हणजे त्यांनी कायम आम्हाला ना ऑप्शन्स ओपन करून दिले, मी आणि माझा भाऊ दोघांनी दोघांनाही, अ, आणि प्रत्येक वेळेला आम्हाला गोष्टी निवडायचं स्वातंत्र्य दिलं.
हं.
अ, त्याच म्हणजे त्याच लाईन्सवर मी जेव्हा अ, रुईया कॉलेजला आले तेव्हा मी नाटक करायला लागले आणि मी अ, अगदी मला वाटतं पाच वर्षाची असल्यापासून कथक करते.
ओके.
त्याच्यामुळे परफॉर्मर मी क- पहिल्यापासून होते.
हं.
त्या आई बाबांना माहित होतं, मी खूप एन्जॉय करायचे. अं, मग नाटक करायला लागल्यावर मला जाणवलं की मी हे खूप एन्जॉय करतेय आणि मला हेच करायचंय. आणि मी कधीच आई बाबांचा विरोध अनुभवला नाही.
किती छान.
म्हणजे I am so lucky about that. कारण का मी ना नाटकाच्या वेळेला अं, रुईया नाट्यवलय म्हणून आमची जी संस्था आहे नाटकाची, ओ हाय रुईया,
हो. मी रुईयाचीच आहे. <laughs> येस.
<laughs> तर अं, नाट्यवलयामध्ये ना अ, अनेक लोकांना अं, आई सोडत नाही म्हणून नाटक करता येत नाहीये, नाही म्हणतात बाबा, हे खूप मी बघितलं.
हो. हं. हं.
आणि मी कायम तो मोरक्या असायचे की मी बोलते तुझ्या आईशी, आम्ही कोणीतरी तुला घरापर्यंत सोडेल, काही नाही होणार, आपण बोलू.
आ. <chuckles> हं, हं, हं.
असं मी मला ते कायम मिळाल्यामुळे ना मला ती जाण होती की यांना करायचं पण नाही मिळत आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे मी अनेक अ, जणांच्या आईबाबांशी बोलून परमिशन काढलेल्या आहेत.
किती छान.
अ, त्यामुळे मी त्या बाबतीत खूप लकी होते. आणि मी जसे डिसिजन्स घेत गेले अ, कायमच त्यांनी सपोर्ट केला. मी जेव्हा कमर्शियल नाटकं करत होते, अ, सही रे सही, मोरूची मावशी वगैरे, खूप प्रयोग व्हायचे.
हं.
म्हणजे तीस दिवसात पस्तीस प्रयोग वगैरे असं आमचे दौरे आणि सगळं चालू असायचं.
हं.
पण सपोर्ट इन ऑल वेज, की मेंटली सुद्धा. आणि माझं असं रात्री प्रयोग संपवून मी दोन एक वाजता ट्रेननी, शेवटच्या ट्रेननी डोंबिवलीत उतरले की बाबा बाईकवरनं घ्यायला येणार स्टेशनला वगैरे, असा सपोर्ट सुद्धा.
किती छान.
पण अ, त्यांनी ना त्याचबरोबर मला अ, कायम शिकायला पाहिजे हे खूप माझ्यावर माझ्यात इम्बाईब केलं. अ, माझा भाऊ म्युझिशियन आहे आणि अ, त्याने फ्रान्समध्ये साऊंड इंजिनिअरिंगमध्ये मास्टर्स केलंय.
ओके.
तर त्याचं नेहमी मला म्हणणं होतं की तू ना अ, बाहेर शिक काहीतरी.
हं.
तर बऱ्याच जणांना असं वाटतं की का बाहेर कशाला शिकायचं, आपल्या देशात केवढं काय काय आहे.
हं.
तर ते अप्रोच आहेत वेगवेगळे. माझ्या भावाचा असा अप्रोच होता की तुम्ही जेव्हा तुमच्या कम्फर्ट झोनच्या पूर्ण बाहेर जाता ना, तुम्ही जे शिकायला जाताय ते शिकताच, पण त्याचबरोबर तुम्ही अ, माणूस म्हणून खूप गोष्टी शिकता.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.